आपल्या आनंदी आणि सुखी जीवन या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज रविवार आहे, सुट्टी आहे कामावर, त्यामुळे बसलेलो आहे निवांत घरी आहे मी. बघू शकता तुम्ही, हे आपलं खोंड आहे, हे देशी गाय आहे आणि ही आमची रेड म्हैस आहे. थांब थांब अडकली. आता हे खोंड मोठं झालेलं आहे, विकायचं आहे मित्रांनो, पण आता विकू वाटत नाही खोंड, कारण लहानपणापासून जीव लावलेला ह्याला, जन्मल्यापासून ती विकू वाटत नाही आता. मुकी जनावर असतात ती, एक वेळ माणूस दगा देईल, पण मित्रांनो ही मुकी जनावर कधी दगा देणार नाही ती. वाटतंय का तुम्हाला ह्यांच्या चेहऱ्यावरून ही दगा देतेली? बघा बरं किती जनावर गरीब आहे ती. ना कुठल्या गोष्टीचं टेन्शन, ना कुठली गोष्ट, फक्त वैरण मिळावी ही अपेक्षा आहे ह्यांना. फक्त एका जागी निवांत आहे ती. लहानपणापासून आपल्यासोबत राहिलेली जनावरांना आपल्याला विकू वाटतं का? कारण एक या आपल्या कुटुंब आहे, एक कुटुंबाप्रमाणात आहे ती. आपल्या कुटुंबातला एखादा जर व्यक्ती एक दिवस नाही आला नाही किंवा दिसत नसला तर घर कसं दिसतं, त्याप्रमाणे ही एक कुटुंबच आहे. मग ह्यातलं विकू वाटत नाही, नाही जनावर विकू वाटत नाही. माय लेकरांची जोडी आहे बा ही, खिल्लार माय लेकरांची.